केस गळती, टक्कल पडणे, केस पातळ होणे हे सगळं काही जर थांबवायचं असेल ना तर आजचा व्हिडिओ अजिबातच स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, तुमचे देखील केस मुठभर गळत आहेत, केस पातळ होत चाललेत, कितीही तेल वापरलं, शॅम्पू, सीरम वापरलं तरी देखील अजिबातच केस वाढत नाहीयेत. तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कांदा आणि सोबतच कोरफडीच्या ताज्या पानांपासून बनवलेला एक प्रभावी आणि घरगुती असा हेअर पॅक, जो तुम्ही नियमित वापरला तर केस गळती कमी होते, केसांची मुळं मजबूत होतात आणि नवीन केस उगवायला मदत होते. मित्रांनो, आजकाल आपली लाईफस्टाईल, ताणतणाव आणि चुकीचा आहार, त्यासोबतच केमिकल प्रोडक्ट्स यामुळे केसांच्या खूप साऱ्या समस्या वाढलेल्या आहेत आणि अशा वेळी पार्लरच्या ट्रीटमेंट्स किंवा महागडे प्रोडक्ट्स वापरण्यापेक्षा नैसर्गिक उपाय जास्त सुरक्षित आणि परिणामकारक ठरतात. चला तर मग असाच एक नैसर्गिक हेअर पॅक कसा तयार करायचा हे आपण पाहूया. बघा, हेअर पॅक बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा साधारणतः मध्यम आकाराचा एक कांदा घ्या आणि तो व्यवस्थित असा सोलून घ्या आणि स्वच्छ करून घ्या. त्यानंतर एखाद्या चाकूच्या साहाय्याने आपल्या कांद्याला छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कट करून घ्या. कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात सल्फर असतं, जे सल्फर आपल्या केसांच्या मुळांमध्ये रक्ताभिसरण वाढवतं, ज्यामुळे आपल्या केसांना योग्य ते पोषण मिळतं आणि त्यामुळे आपली केस गळती हळूहळू कमी होण्यासाठी हेल्प होते. त्यासोबतच केसांची नवीन वाढ देखील व्हायला सुरुवात होते. ज्या लोकांना एक्स्ट्रीम लेवलचा हेअरफॉल होत असेल ना त्यांनी कांदा आपल्या केसांच्या रुटीनमध्ये नक्की समाविष्ट करा. बघा, साधारणतः एका महिन्यामध्येच तुमच्या केसांचा हेअरफॉल पूर्णपणे कमी होईल. त्यानंतर आता आपल्याला दुसरा इन्ग्रेडियंट घ्यायचा आहे, ते म्हणजे फ्रेश असं कोरफडीचं पान. लक्षात ठेवा, मार्केटमधील aloe vera जेल अजिबात घ्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणावरती तरी प्रिझर्वेटिव्ह आणि केमिकल्स असतात. त्यामुळे आपल्या घरामध्येच कोरफडीचं झाड लावा आणि ताज्या अशा कोरफडीचंच तुम्ही पान घ्या. बघा, पानाच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या काढून घ्या आणि त्यानंतर छोट्या छोट्या स्लाइसमध्ये आपला जे काही कोरफड आहे ते कट करून घ्या. कोरफडीची ताजी पाने आपल्या स्कॅल्पला थंडावा देतात. जर तुम्हाला कोरड्या स्कॅल्पची समस्या असेल ना तर ती कमी होते. कोंडा असेल तर कोंडा कमी करण्यासाठी कोरफड हेल्प करते आणि केसांना नैसर्गिकरित्या मऊ, चमकदार आणि मजबूत बनवण्यासाठी देखील खूप जास्त प्रमाणात हेल्प करत असते. त्यानंतर बघा, आपली कोरफड आणि कांदा कट करून रेडी झालेले आहे. आता आपल्याला काय करायचंय, एक मिक्सरचं ग्राइंडर घ्या आणि मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये आपण कट केलेला कांदा आणि सोबतच कट केलेली कोरफड घालून घ्यायची आहे.
त्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला हे सगळं मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, याच्यामध्ये पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज नाहीये, कारण कोरफड आणि कांद्यामध्ये नैसर्गिक पाणी असतं, त्यामुळे आपला छान असा हेअर पॅक इथं तयार होतो. बघा, तुम्ही इथं पाहू शकता किती छान हेअर पॅक रेडी झालाय. आणि जर तुम्हाला याला गाळून घ्यायचं असेल तरी देखील तुम्ही गाळून घेऊ शकता आणि तसंच जरी अप्लाय करायचं असेल ना तरी देखील अप्लाय करू शकता. बघा, अप्लाय करताना आपल्याला काय करायचंय, केसांचे छोटे छोटे सेक्शन करा. एखाद्या कॉटनच्या साह्याने किंवा मग बोटांच्या मदतीने आपल्या स्कॅल्पवरती अप्लाय करा आणि लावल्यानंतर पाच ते सात मिनिटं हलक्या हाताने मसाज करा, कारण मसाज केल्याने आपला जो पॅक आहे तो केसांच्या मुळांपर्यंत पोहोचतो आणि सगळे काही घटक आपल्या केसांना भेटत असतात. बघा, लावून झाल्याच्या नंतर साधारणतः अर्धा ते पाऊण तास हा पॅक केसांवरती ठेवा आणि त्यानंतर अतिशय सौम्य आणि सल्फेट फ्री शॅम्पूने हेअर वॉश करा. आणि लक्षात ठेवा, हेअर वॉश करत असताना पाणी गरम अजिबात घेऊ नका, अगदी कोमट पाण्याने केस धुवून टाका आणि आठवड्यातून फक्त दोन वेळा हा उपाय ट्राय करा, रोज लावण्याची अजिबातच गरज नाहीये. आणि त्यानंतर साधारणतः दोन ते चार आठवड्यांमध्ये तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल, तुमची केस गळती कमी होईल आणि केस अधिक जास्त मजबूत वाढतील. आणि हो, घरगुती उपायांसोबतच तुमचं खानपान सुधारा, जंक फूड खाणं टाळा, पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि आहारामध्ये प्रोटीनचा समावेश करा. या सगळ्यांमुळे तुमच्या केसांना खूप जास्त प्रमाणात फायदा होणार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबियासोबत शेअर करा आणि असेच घरगुती उपाय, ब्युटी टिप्स आणि hair care tips पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ केस गळती, पांढरे केस किंवा डॅन्ड्रफ कोणत्या विषयावर हवाय. Bye bye.